आम्ही ग्रामपंचायतच मोटर चालू करायला चालू होतो आणि ह्या इथं पाण्यात आल्यानंतर मग आणसाबांनाच एक ट्रॅक्टर आला त्यांनी म्हणलं पाण्यातनं कशाला ट्रॅक्टरमधन जाऊया पण ठीक आहे मग मी बाहेर जालो माझी सगळे अरुण कोतळे सुभास पटेल परत आपले ड्रायव्हर रोहिदास ही सगळे आम्ही टॅक्टरमधन पलीकडे चालवतो मग पुलाच्या पलीकडे गेल्यानंतर थोडं थोडं ट्रॅक्टर वडा लागला ते पहिला ट्रॅक्टरचा मोठा चाक जो होता तो डबऱ्यात गेला डबऱ्यात गेल्यामुळं आम्ही काय करलो लगेच उडी मारलो आणि सगळेजण पॉईल चाललो तोपर्यंत पूर्णपणे ट्रॅक्टर कलरला आणि डबा पण कला त्याच्यानंतर आम्ही दोन मिनिट आम्ही असं प्रतिकार केलं की रस्त्याला यायला बघितलं पण पाणी घेईन म्हणून सरळ त्याचा नाप सोडलो आणि आम्ही सरळ कडगाटायचं म्हटलं आणि डायरेक्ट पाण्याच्या पोरवावर कसं जाईल तसं आम्ही पद येऊन बाहेर थांबलो किती जण होता तुम्ही आणि ट्रॅक्टरमध्ये बघा सहा जण होत डब्यात आता एक दोन बरोबर साहेब आणि आम्हाला सहा पर्यंत पण पोहालते त्यांनी मी ज्यावेळी बघितलो त्यावेळी त्यांनी बऱ्यापैकी पोहालते त्यांनी